एक महत्त्वाची बातमी समोर येते. राहुल गांधी यांना सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिला असून त्यांना परत खासदारकी मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरलाय. सर्वोच्च न्यायालयानं राहुल गांधी यांना सुरत कोर्टानं दिलेल्या शिक्षेवर निर्णय दिला आहे. सुरत कोर्टाच्या निर्णयानंतर राहुल गांधी यांचे लोकसभा अध्यक्षांनी निलंबन केले होते. त्यामुळे पुढील 8 वर्षासाठी राहुल गांधी यांच्या निवडणूक लढवण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे राहुल गांधी यांच्या पुढील अडचणी कमी होणार आहेत. राहुल गांधी लोकसभेत परत येऊ शकतात. त्या संदर्भातील निर्णय लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना घ्यावा लागणार आहे. सुरत कोर्टाच्या शिक्षेला स्थगिती मिळाल्याने राहुल गांधी आगामी लोकसभा निवडणूक देखील लढवू शकतात. राहुल गांधी यांना सुरत कोर्टाने 23 मार्चला 2 वर्षाची शिक्षा सुनावल्यानंतर लोकसभेची खासदारकी निलंबित करण्यात आली होती. आता सुप्रीम कोर्टाने त्या शिक्षेला स्थगिती दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार मोहम्मद फैजल यांच्याप्रमाणे राहुल गांधी यांना पुन्हा लोकसभेची खासदारकी मिळण्याचे मार्ग मोकळा झालाय. यामुळे काँग्रेस पक्षाला पुन्हा बळ मिळणार आहे. आता ह्यावर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला काय निर्णय देणार ह्याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास राहुल गांधी यांना हा मोठा दिलासा मिळालाय.